महाराष्ट्र राज्य पणन महासंघ माजी अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य व माजी सरपंच मोघण तसेच ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णा माळींच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. धुळे तालुक्यातील मोघण येथील महाराष्ट्र राज्य पणन महासंघ माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद माजी सदस्य, माजी सरपंच मोघण, ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णा माळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज मोघण येथील महाविद्यालयाच्या आवारात या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णा माळी व क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णा माळी यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. त्यांनी केलेल्या विविध कार्याबद्दल या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले, माहिती देण्यात आली. त्याचबरोबर अनेक गोरगरिबांच्या मुलांसाठी सदर त्यांनी या ठिकाणी सदर या ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्था माध्यमातून शिक्षणाचा वसा घेत या ठिकाणी गरीब गरजू शेतकरींच्या मुलांना या ठिकाणी शिक्षण व रिपीट <clears throat> शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने त्यांनी या ठिकाणी या संस्थेची स्थापना करून शिक्षणाचा स्रोत या ठिकाणी निर्माण करून दिला. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक शिक्षकांना त्यांनी या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला. त्यांचा उदरनिर्वाह शिक्षक पेशातून त्यांना मिळत आहे. तर अशा या महान कैलासवासी नानासाहेब चिंदा कृष्णमाडी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुभाष माडी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब लोटन माडी यांच्यासह प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर यावेळी सचिव इरामन चिंदा माडी, बाबासाहेब भटा माडी, पंडित माडी, बालाजी वाघ, बाबासाहेब पुंजाराम जाधव, भिकन पाटील, विश्वनाथ वाघ, अंकुश जिरे, भीमराव पाटील, जगन्नाथ माडी, ताराचंद माडी, किशोरआप्पा माडी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माध्यमिक विद्यालय मोघण, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, महात्मा फुले माध्यमिक विद्यालय रतनपुरा व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण करण्याचं काम, स्वप्न देखील त्या नानांनी त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण केलं. आणि अशा ह्या महान व्यक्ती, ज्या महान व्यक्ती असतात, अशा व्यक्तींची पुण्यतिथी आणि जयंती साजरी केली जात की जे त्या कार्याला तत्पर आहेत, जिथपर्यंत ते चांगलं कार्य, समाज कार्य करू शकतात, अशाच व्यक्ती, थोर व्यक्तींचे, महान व्यक्तींची आपण जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असतो. आणि त्या नानासाहेबांना खरोखर त्यांची पुण्यतिथी साजरी करण्यामागचं खरोखर श्रेय आहे. आणि या ठिकाणी आज सर्वांच्या वतीने अशी नानांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली देतो आणि माझ्या.
आज सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. खरं तर हा आजचा दिवस आमच्यासाठी काळाचा दिवस आहे. काळाने आमच्यावरती जो मोठा घात केलेला आहे तो दिवस आजचा आहे. पण त्याच्यानंतर हा दिवस आम्ही एक संघर्ष मूर्तींची जो संघर्ष केलेला आहे पूर्ण जीवनाचा, त्या जीवनाचा आढावासाठी सुद्धा हा दिवस आम्ही मानतो. सहा फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी दिवंगत नानासाहेब चिंदाकृष्णा माळी यांना स्वर्गवास झाला. नानासाहेबांची तशी राहणीमान व विचार हे एकदम साधारण. ग्रामपंचायत सरपंचपासून जिल्हा परिषद सदस्य धुळे तर पणन महासंघाचे अध्यक्षपद भूषवून नानासाहेबांनी ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थे संस्थापक अध्यक्ष हे पद सुद्धा भूषवले.
इतकं मोठमोठे पद असून सुद्धा नानासाहेबांनी आपलं जीवन एक साधारण व्यक्ती म्हणून व्यतीत केलेलं आहे. नानासाहेबांच्या या आशीर्वादाने ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्था ही आज नावारूपाला आलेली आहे. या संस्थेअंतर्गत माध्यमिक विद्यालय मोघण व माध्यमिक विद्यालय महात्मा फुले माध्यमिक विद्यालय रतनपुरा या दोन शाळा आज डोलदारपणे उभ्या आहेत आणि ज्या शाळेच्या अंतर अंतर्गत अनेक कुटुंब, अनेक शिक्षक लोक आपले उदरनिर्वाह भागत आहेत. तसेच नानासाहेबांनी आजपर्यंत केलेला हा खूप मोठा संघर्ष आपल्या सर्वांना ज्ञात आहे. नानासाहेब सरपंच पदापासून तर पणन महासंघाच्या अध्यक्ष पदापर्यंत अनेक अडचणींना सामोरे देत, अनेक प्रसंगांना, अनेक आव्हानांना सामोरं जाऊन नानासाहेबांनी आज इथपर्यंत मजल मारलेली आहे. तर आज आपण सर्व इथं उपस्थित झालात. माध्यमिक विद्यालय मोघण या मैदानावरती आपण आज नानासाहेबांचा आठवणींना उजाळा दिलात, त्याबद्दल मी संस्थेच्या अध्यक्ष माननीय बापूसाहेब लोटन चिंधा माळी तसेच ज्ञानज्योती विद्याप्रसारक संस्थेचे सचिव दादासाहेब हिरामन चिंधा माळी यांच्याकडनं सर्वांचे आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्यांच्याकडनं मी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रम समाप्त होतो आणि नानासाहेबांसाठी भावपूर्ण श्रद्धांजली.